हा, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा विषय गणित यामधील कागदमापन रीम दस्ता यावर आधारित आपल्याला 2021 मध्ये आलेले उदाहरण ते आपण पाहणार आहोत. तर उदाहरण आहे बघा, 2400 कागद म्हणजे किती रीम कागद. तर यामध्ये बघा आपल्याला काय करायचंय, 2400 कागद, तर आपल्याकडे माहिती एक रीम बरोबर 480 कागद.
कागद.
मग आपल्याला काय करायचं, 480 भागिले करावं लागेल, म्हणजे 2400 भागिले 480, 0 0 गेट कॅन्सल. तर इथं 24 1 24, 24 दोन्ही 48, इथं राहिले 10, त्याच्यानंतर बे पंचे 10, म्हणजे आपल्याकडे किती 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 रीम आल्या या सगळ्या? 5 रीम आल्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दुसरा प्रश्न पाहणार आहोत जे की 2018 ला विचारलेला आहे. तर प्रश्न काय आहे बघा, 2 दस्ता कागद अधिक 5 डझन कागद बरोबर किती कागद. आता आपल्याला काय करायचं, आता बघा एक दस्ता म्हणजे आपल्याला माहिती आहे किती आहे, 24, आणि एक डझन म्हणजे किती आपल्याला माहिती आहे 12. मग यांचा काय करायचा, याचा गुणाकार करायचा आणि याचा पण गुणाकार करायचा. 24 दोन्ही 48 अधिक 12 पंचे 60. आता 48 अधिक 60 ची काय करायची आपल्याला बेरीज करायची. किती यार येते बेरीज ती 108. इथं कागद. तर पर्याय क्रमांक यानंतर बघा आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. तर प्रज्ञाजवळ एकूण 5 डझन वह्या होत्या, त्यापैकी 1/2 पट वह्या तिने अनुष्काला दिल्या व 1/5 पट वह्या प्रज्वलला दिल्या, तर तिच्याजवळ किती वह्या शिल्लक राहिल्या. तर आपला याप्रमाणे काय करायचं, हा प्रश्न जो आहे का तो 2018 ला विचारलेला आहे. तर बघा प्रश्नाप्रमाणे जाऊ आपण, 5 डझन, आता एक डझन बरोबर किती वह्या, एक डझन बरोबर किती वह्या,
12.
एक डझन बरोबर 12 वह्या. आपल्याकडे किती वह्या आहेत मग सगळ्या? प्रज्ञाजवळ किती वह्याचा? 5 डझन. 5 गुणले 12 बरोबर किती आले? 60 वह्या. बघा आता एक डझन बरोबर किती वह्या? 12 वह्या. तर आपल्याकडे किती डझन आहेत?
5 डझन आहे. मग 5 गुणिले 12 बरोबर किती आल्या वह्या सगळ्या तिच्याकडे, प्रज्ञाकडे? 60 वह्या आल्या. तर तिनं वाटप किती केलं बघा, अनुष्काला किती केल्या? 1/2, 1/2 अधिक ह्यांची बेरीज करायची कारण वाटप वह्या आहेत त्या. 1 आणि हे प्रज्वलला किती दिल्या? 1/5. ह्यांची काय करायची? बेरीज करायची. आपला ह्यांचा छेद कसा आहे? वेगवेगळा आहे. आपलं काय करायचं? छेद समान करायचा आहे. मग आपला छेद समान करायला काय करावं लागेल आता? ह्याचा काय करावं लागेल? कोणती संख्या आहे जी की 5च्या पाड्यामध्ये पण येते आणि 10च्या पाड्यामध्ये पण येते याची बघा, तर ती आहे 5 दोन्ही 10. मग ह्याला काय करायचं? ह्या इकडं वरी काय करायचं? 1 गुणिले 5 अधिक 2 गुणिले 1 बरोबर. मग ह्यांचा वरच्याचा गुणाकार करून घ्या, गुणाकार करून घ्या. 5 अधिक 2 छेदामध्ये किती आले? 10 आले. त्यानंतर यांची वरच्याची बेरीज करा, 5 आणि 2 7, 710, म्हणजे 710 पट काय केल्या वह्या तिनं वाटप केल्या. तर ऍक्च्युअल वह्या किती वाटप केल्या तर आपण 60 पैकी त्या बघायचं बघा. मग आपल्याकडे वह्या किती तर 60 आहेत प्रज्ञाकडे, गुणिले 710, 0 0 कटले, 7 कोण 42, म्हणजे 42 वह्या काय केलं तिनं वाटप केल्या. वाटप केल्या. पण तिथं काय प्रश्न विचार आपला? किती वह्या शिल्लक राहिल्या? आता काय प्रश्न विचार आपला? किती वह्या शिल्लक राहिल्या? आता मग आपल्याकडे एकूण वह्या 60 आहेत, वाटप केल्या 42 आहे, यांचं 60 मधून 42 गेले, खाली किती राहिले? 18 राहिले. म्हणजे तिच्याकडे किती वह्या शिल्लक राहिल्या? 18 वह्या शिल्लक राहिल्या. 18 वह्या शिल्लक राहिल्या. ओके.